नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कपाशीचं वाढीव उत्पादन घेण्यासाठी कपाशीमध्ये जवळजवळ पाते आणि जास्त बोंड लागण्यासाठी आज मी तुम्हाला एक जबरदस्त असा फॉर्म्युला सांगणार आहे. फॉर्म्युला खूप महाग नाही शेतकरी मित्रांनो, साधारणतः एका एकरसाठी तुम्हाला 25 ते 30 रुपयाचा खर्च येणार आहे. तुम्ही ज्या काही फवारण्या करता तर या फवारणीमध्ये तुम्हाला एक औषध जे तर वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे औषध जर तुम्ही फवारणीमध्ये वापरलं तर तुमच्या कपाशीच्या पिकामध्ये तिथं जे काही पाते तर पात्यांची संख्या जास्त लागेल, म्हणजे जोडवळ पाते लागल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल आणि पात्यांची गळ कमी होईल. शिवाय त्या पात्याचं चांगल्या प्रकारे बोंडात रूपांतर होईल आणि एकंदरीतच जे काही उत्पादन आहे तर ते वाढल्याचं तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा फॉर्म्युला काय आहे, कोणतं औषध आहे, त्याचा फवारणीमध्ये आपण कशा पद्धतीने वापर करायचा आहे, ते काय काम करतं, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचदा काय होतं की शेतकऱ्यांकडनं कळत न कळत कपाशीच्या पिकामध्ये नत्राचा वापर हा जास्त होतो. म्हणजे शेतकरी युरियाचा वापर करतात, काही शेतकरी नत्रयुक्त खतांचा जास्त वापर करतात. शिवाय शेतकरी मित्रांनो, कपाशी वाढीच्या रेसमध्ये शेतकरी जास्तीत जास्त बायोस्टिम्युलेंट, टॉनिक, मायक्रोन्यूट्रिएंट्स याचा वापर करतात. मग या सगळ्या गोष्टीमुळे कपाशी पिकावरती काय परिणाम होतो, तर जे काही कपाशी आहे तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, याला जर नत्र जास्त झालं, याच्यावर बायोस्टिम्युलेंट, टॉनिकचा जर तुम्ही वापर केला तर हे जी कायिक वाढ जास्त होते, म्हणजे जी रिप्रोडक्टिव्ह वाढ कपाशीची व्हायला पाहिजे ती होत नाही. म्हणजे पाहिजे तशा फळफांद्या कपाशीच्या पिकात निघत नाही, कपाशीची वाढ उभाट जास्त होते आणि उभाट वाढ झाली की दोन फळफांद्यातलं अंतर जास्त होतं, फांदीवर लागणारी पाते लांब लांब अंतरामध्ये लागतात, परिणामी शेतकरी मित्रांनो उत्पादन आपल्याला कमी निघतं. मग अशा वेळेस आपण नेमकी काय उपाययोजना करायला पाहिजे, तर ज्या शेतकऱ्यांची कपाशी साधारणतः 55-60 दिवसाच्या वरती झालेली आहे, पाते लागायला सुरुवात झालेली आहे, अशा वेळेस शेतकरी मित्रांनो तुमच्या कपाशीची जर उभाट वाढ होत असेल तर मी जे काय औषध तुम्हाला सांगणार आहे तर या औषधाचा तुम्हाला प्रति पंपाला 2 ml वापर करायचा आहे. याचा वापर तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत तिथं करू शकता. म्हणजे जी नॉर्मल फवारणी तुम्ही करणार आहे तर त्या फवारणीमध्ये तुम्हाला 2 ml प्रति पंपाला त्याचा वापर करायचा आहे. आणि औषध आहे शेतकरी मित्रांनो BASF कंपनीचं लिओसिन. लिओसिन या PGRचा अशा वेळेस तुम्हाला वापर करायचा आहे 2 ml. शेतकरी मित्रांनो, लिओसिनचा स्टँडर्ड जे काही प्रमाण आहे तर ते 4 ml आहे प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, पण आपण 2च ml त्याचा वापर करायचा आहे. किंवा लिओसिनला पर्याय म्हणून तुम्ही अशा वेळेस घरडा केमिकलचं चमत्कार या PGRचा सुद्धा वापर करू शकता.
15 लिटरच्या पंपासाठी 20 मिली. याच्यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, लिओसिनमध्ये असलेल्या क्लोरोमेकॉट क्लोराईड या घटकामुळे किंवा चमत्कारमध्ये असलेल्या मेपिकॉट क्लोराईड या घटकामुळे शेतकरी मित्रांनो तुमच्या कपाशी पिकाची होणारी जी काही कायिक वाढ आहे, म्हणजे वरच्या दिशेनं उभट होणारी जी काही वाढ आहे तर ती तिथं चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये येणार आहे, म्हणजे थांबणार आहे. परिणामी शेतकरी मित्रांनो हे झाड त्याची वरच्या दिशेनं वाढीमध्ये खर्च होणारी जी काही संपूर्ण ताकद आहे तर ती ताकद हे झाड त्याच्या ज्या काही फळफांद्या आहे तर या फळफांद्यांमध्ये तिथं डायव्हर्ट करणार आहे. परिणामी शेतकरी मित्रांनो या फळफांद्यांना अधिकचं अन्नद्रव्य मिळाल्यामुळे म्हणजे याची जी वरच्या दिशेनं खर्च होणं वाढीसाठी खर्च होणारी जी ताकद आहे तर ती इकडं डायव्हर्ट झाल्यामुळे या फांदींची जी काही साईज आहे, जेवढ्या काही फळफांद्या आहे तर त्या फळफांद्यांची साईज तिथं लांबेल आणि शेतकरी मित्रांनो त्याच्यावरती जास्तीत जास्त तिथं पाते लागल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे जेवढी ही फांदी लांबणार तेवढे तिच्यावरती पाते लागणार. शिवाय शेतकरी मित्रांनो जोडवळ पाते तुम्हाला लागल्याचं पाहायला मिळेल, कारण याची जी पूर्ण ताकद आहे तर ती या फांद्यांमध्ये येणार आहे. परिणामी जास्तीचे पाते तुम्हाला तिथं लागतील. मुबलक प्रमाणामध्ये अन्नद्रव्य या पात्यांना उपलब्ध झाल्यामुळे शेतकरी मित्रांनो या पात्यांची जी काही गळ आहे तर ती कमी होईल आणि या पात्याचं चांगल्या प्रकारे तिथं बोंडामध्ये रूपांतर होईल. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो 55-60 दिवसाची कपाशी झाल्याच्या नंतर तुम्हाला कपाशी पिकामध्ये लिओसिन किंवा चमत्कार या दोन PGRचा तिथं वापर करायचा आहे. बेसिकली शेतकरी मित्रांनो तुम्ही लिओसिनचा प्रत्येक फवारणीमध्ये जर 2 ml वापर केला तर त्याचा बेस्ट रिझल्ट तुम्हाला तिथं पाहायला मिळेल.
कपाशीमध्ये जास्तीत जास्त फुटवे निघतील आणि जास्त फुटवे निघले म्हणजे तिथं जास्तीत जास्त पातेधारणा होईल आणि त्या पात्यांचं चांगल्या प्रकारे बोंडात रूपांतर होईल.
शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.